नमस्कार श्रोते हो, सोनेरी पान या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत यात्रा या कथेचा भाग 5वा. मागच्या भागात आपण वाचले साक्षी आणि अजिंक्य महादेवनगरला निघाले होते. आता पुढे साक्षी आणि अजिंक्यचा प्रवास सुरू झाला. अजिंक्यच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहत होता. तो आनंद साक्षीच्या नजरेतून सुटला नाही. अजिंक्य आपल्याच नादात गुणगुणत होता. अरे वा, काय चेहरा खुललाय आज एका माणसाचा. साक्षीचे हे बोलणे ऐकून अजिंक्य हसला. खरं तर अजिंक्य, तुझ्याकडे पाहून मला असे वाटते आहे की एखादी सासूरवाशीण स्त्री माहेरी जाण्यासाठी निघाली आहे. त्या स्त्रीला जसा आनंद होतो ना, अगदी तसा आनंद झाला आहे तुला. साक्षी अजिंक्यला म्हणाली. हो, अगदी बरोबर बोलतीयस तू. हो काय, म्हणजे मी तुझा छळ करते की काय? साक्षीच्या या बोलण्यावर दोघेही हसायला लागले. तसं नाही ग, पण 2 वर्षातून आबा आणि अक्काला भेटणार आहे. किती दिवस झाले, खूप वेळा वाटायचं जावं भेटायला, पण आबांचा तो रागवलेला चेहरा समोर दिसायचा आणि पाय जागेवरच थांबायचे. तुला माहितीये, मला असं वाटत होतं की काहीतरी खूप मोठं ओझं ठेवलं आहे माझ्यावर आणि त्या ओझ्याखाली मी दबून गेलो आहे. सारखी घुसमट होत होती माझी. पण आज ते ओझं बाजूला सरकले आणि मी खुल्या आकाशात मोकळा श्वास घेत असल्यासारखे वाटते आहे. खूप दिवसातून फ्री वाटते आहे. मी समजू शकते. खरं तर तुझ्या या अवस्थेला नाही म्हटले तरी कुठे ना कुठे मीच जबाबदार आहे. साक्षी उदास होऊन म्हणाली. असे नाही ग, असा उलटा समज नको करून घेऊ. अजिंक्य साक्षीला समजावत म्हणाला. समज नाही रे अजिंक्य, मला पण सतत वाटायचे. माझे तर बाबा मला सोडून गेले, पण तुझे आहेत ना. तुझी तळमळ जाणवायची प्रत्येक वेळेस, पण मी काहीच करू शकत नव्हते. बाबांनी तुला लग्न करण्याची गळ घातली नसती तर? तर तर काय? साक्षीचे वाक्य मध्येच तोडत अजिंक्य म्हणाला. तर मला एवढी सुंदर बायको आणि एवढं छान गोंडस बाळ मिळालं नसतं. साक्षीचा हात एका हाताने पकडत अजिंक्य म्हणाला. अगं तुम्ही दोघं तर माझा श्वास आहात. जाऊ दे आता त्या गोष्टी. शेवटी 2 वर्षांनी का होईना आबांनी राग सोडलाच ना.
कधी एकदा पोहोचतोय घरी आणि कधी अक्काच्या हातचे चुलीवरचं पिठलं भाकरी खातोय असे झाले आहे मला. पिठल्याचं नाव काढताच तोंडाला पाणी सुटले माझ्या. अजिंक्य विषय बदलत म्हणाला. हो, पण जरा हळू चालव गाडी, साक्षी काळजीने अजिंक्यला म्हणाली. थोडा वेळ अजिंक्यने गाडी एका हॉटेलवर थांबवली. छोट्या आदित्यचीही झोप झाली होती. साक्षीने त्याला थोडंसं खाऊ घातले. साक्षीचा नाश्ता होईपर्यंत अजिंक्य आदित्यला खेळवत होता. अले माझ्या पिल्लू, आज कोणाला भेटणार आहे माहीत आहे का? तुझ्या आजोबा आणि आजीला. काका, काकू आणि आत्याही असणार आहेत तिथे. मोठ्या झुपकेदार मिशीवाले आजोबा बघून रडायचे नाही हा पिल्ला. नाही तर आजोबा म्हणतील, काय आदित्यराव, आमच्या देशमुख घराण्याचे तुम्ही कुलदीपक आणि असे रडताय काय? शोभत नाही तुम्हाला. छोटूशा आदित्यला काही कळत नव्हते, पण हे ऐकून साक्षीला मात्र खूप हसू येत होते. अजिंक्य मात्र आपल्याच विश्वात होता. आई वडिलांना भेटण्याच्या आनंदाने तो प्रफुल्लित झाला होता. कधी एकदा घरी पोहोचतो आहे असे त्याला झाले होते. खूप प्रेम होते त्याचे त्याच्या आबांवर. 2 वर्षांची त्यांच्यापासून दूर राहण्याची शिक्षा भोगून तो जणू आज त्यांना भेटून या शिक्षेतून मोकळा होणार होता. थोड्याच वेळात गाडी महादेवनगरच्या रस्त्याने धावू लागली. महादेवनगरचा रस्ता म्हणजे जणू एखाद्या अभयारण्याचा रस्ता असल्यासारखाच. रस्त्याच्या कडेने दाट हिरवीगार उंच उंच घनदाट झाडी. त्या झाडांवर दोन्ही बाजूंनी पक्ष्यांचा किलबिलाट चालू होता. हे सगळं निसर्ग सौंदर्य पाहून साक्षी खूप खुश झाली होती. वा, किती छान आहे रे आदित्य हे. थांब ना इथे, आपण फोटो काढूयात. नको, आत्ता नको, येताना थांबू. आधीच 2-3 फोन येऊन गेलेत विलासचे. सगळेच आतुरतेने वाट बघतायत आपली. येताना नक्की थांबू, प्रॉमिस. साक्षीला वाटेवरचा आनंद अनुभवायचा होता, तर अजिंक्यला लवकरात लवकर घरी पोहोचायचे होते.
थोड्याच वेळात गाडी महादेवनगरच्या वेशीजवळ येऊन पोहोचली आणि पुढचं दृश्य पाहून साक्षी आणि अजिंक्य थक्क झाले. क्रमशः कोणते दृश्य असेल पुढे वाचूया पुढील भागात. श्रोते हो, हा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया पुढील भागात. धन्यवाद.